सुंदर गावातील जत्रेची तयारी जोरात सुरू होती. गावातील प्रत्येक घरात उत्साहाचे वातावरण होते. कोणी नवीन कपडे शिवत होते, तर कोणी जत्रेत विकण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू बनवत होते. गंपूनेही यावर्षी जत्रेत लाडू विकायचे ठरवले होते. त्याने रात्रभर जागून भरपूर तूप आणि सुकामेवा घालून बेसनचे पिवळे धम्मक आणि सुगंधी लाडू बनवले होते. ते लाडू त्याने एका मोठ्या पितळी डब्यात भरून ठेवले आणि सकाळी जत्रेत घेऊन जाण्याच्या विचाराने झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी गंपू मोठ्या उत्साहाने उठला. जत्रेत जाऊन लाडू विकायचे आणि खूप पैसे कमवायचे हे स्वप्न पाहतच त्याने लाडूचा डबा उघडला. पण डबा उघडताच त्याच्या उत्साहावर पाणी फेरले. डबा जवळजवळ रिकामा होता. आत फक्त चार पाच लाडू शिल्लक होते. अरे देवा, माझे लाडू, माझे सगळे लाडू चोरीला गेले, गंपू मोठ्याने ओरडला. त्याचा आवाज ऐकून शेजारी पाजारी जमा झाले. लाडू आणि शिदू खेळता खेळता तिथे आले. गंपू डब्यासमोर बसून रडत होता. माझी सगळी मेहनत वाया गेली. नक्कीच रात्री खिडकीतून येऊन त्या मन्या बोक्याने हे काम केलं असणार. तोच आहे खरा चोर, गंपू रागाने म्हणाला. गावातला मन्या बोका त्याच्या खादाडपणासाठी प्रसिद्ध होता. त्यामुळे सगळ्यांनाच गंपूचे म्हणणे खरे वाटले. थांबा गंपू काका, रडू नका. आपण हिराबाईंना बोलवूया. त्या नक्कीच खरा चोर शोधून काढतील, लाडूने सुचवले. थोड्याच वेळात हिराबाई तिथे आली. गंपूने रडत रडत सगळी हकीकत सांगितली. हिराबाई, तुम्हीच न्याय करा. त्या मण्या बोक्याला शिक्षा झालेच पाहिजे, गंपू म्हणाला. हिराबाईने शांतपणे सगळं ऐकून घेतलं. ती डब्याजवळ गेली आणि तिने वाकून पाहिले. तिने डब्याच्या आजूबाजूला आणि जमिनीवर बारकाईने नजर फिरवली. गंपू, जर बोका आला असता तर त्याने डब्याला पंजा मारला असता, डबा खाली सांडला असता, लाडू अस्तव्यस्त झाले असते. पण इथे तर डबा जसाच्या तसा आहे आणि आजूबाजूला काहीही सांडलेलं नाही. मला नाही वाटत हे काम बोक्याचं आहे, हिराबाई शांतपणे म्हणाली. मग माझे लाडू कोणी चोरले? गंपूने निराशेने विचारले. हिराबाई काहीच बोलली नाही. तिची नजर जमिनीवर खिळली होती. डब्याच्या बाजूला साखरेचे काही कण पडले होते आणि तिथूनच एक बारीक काळी रेघ भिंतीच्या दिशेने जात होती.
Come closer, my dears.
हिराबाईने लाडू आणि शिदूला जवळ बोलावले. मुलांनो, जरा खाली वाकून बघा. आपला चोर तर शिस्तीने रांगेत चालला आहे, ती हसून म्हणाली. लाडू आणि शिदूने खाली वाकून पाहिले. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. हजारो लहान लहान मुंग्या लाडूचे छोटे छोटे कण घेऊन एका रांगेत भिंतीवरील एका लहानशा बिळाकडे चालल्या होत्या. जणू काही त्यांची मोठी मिरवणूकच निघाली होती. अरे देवा, म्हणजे चोर बोका नाही तर या मुंग्या होत्या, शिदू आश्चर्याने ओरडला.
Come closer, my dears.
हिराबाईने समजावून सांगितले, गंपू, तू रात्री लाडू बनवल्यावर डब्याचे झाकण नीट लावले नाहीस. डब्याच्या बाहेर साखरेचा आणि तुपाचा वास येत होता. त्याचाच माग काढत या लहान चोरांची फौज इथे आली आणि रात्रभरात त्यांनी तुझे लाडू आपल्या घरात नेऊन साठवले.
आपली चूक गंपूच्या लक्षात आली. त्याने डोक्याला हात लावला. खरा चोर तर त्याच्या डोळ्यांसमोरच होता, पण रागाच्या भरात त्याचे तिकडे लक्षच गेले नव्हते. सगळे गावकरी हसू लागले. मन्या बोका निरपराधी असल्याचे सिद्ध झाले. हिराबाईने मुलांना जवळ घेऊन सांगितले, बघितलं मुलांनो, कोणताही निष्कर्ष काढण्याआधी नीट निरीक्षण करणे किती महत्वाचे असते. कधीकधी आपल्याला जे वरवर दिसते ते सत्य नसते. खरा पुरावा आपल्या आजूबाजूलाच लपलेला असतो, फक्त तो शांत डोक्याने शोधावा लागतो. त्या दिवशी लाडू आणि शिदू आणखी एक महत्वाची गोष्ट शिकले की प्रत्येक समस्येचे उत्तर घाई गडबडीत किंवा रागात मिळत नाही, ते शांतपणे आणि बारकाईने शोधल्यावरच सापडते. गंपूने उरलेल्या लाडूंमधून एक एक लाडू मुलांना दिला आणि पुन्हा एकदा उत्साहाने नवीन लाडू बनवायला घेतले. पण यावेळी त्याने डब्याचे झाकण अगदी घट्ट बंद केले होते.